Phaltan येथील तरुणी मृत्यू प्रकरणानं राज्यातील वातावरण अक्षरशः ढवळून निघालेलं आहे. सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वामध्ये मालोजी निंबाळकर यांच्या पुतळ्यापासून फलटण पोलीस स्टेशन या ठिकाणी मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे. माझ्या मागे पाहू शकताय, फलटण पोलीस ठाणे ठाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी जे आहे ते सहभागी झालेले आहेत. मयत तरुणीला न्याय मिळावा या मागणीसाठी जो आहे तो मोर्चा काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त, रॅपिड ॲक्शन फोर्स सुद्धा या ठिकाणी जे आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ह्या रॅपिड ॲक्शन फोर्स जे आहे या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी बघतोय आपण मोठ्या संख्येने पोलिसांनी या ठिकाणी फौज फाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर मयत डॉक्टर तरुणीला न्याय मिळावा या मागणीसाठी सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वामध्ये मालोजी निंबाळकर यांच्या पुतळ्यापासून फलटण पोलीस ठाणे या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला होता. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला वर्ग, पुरुष वर्ग सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मयत डॉक्टर तरुणीला न्याय मिळावा आणि त्याचबरोबर या प्रकरणाची अर्थात उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी सुद्धा त्यांच्याकडून या ठिकाणी जे आहे ते करण्यात येत आहे. खरं तर बघतो की पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय या ठिकाणी जमलेल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर या मयत तरुणीला न्याय मिळावा या साठी MAHARASHTRA भरामधून जे आहे ते कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झाल्याचं जे आहे ते पाहायला मिळत आहे. खरं तर आत्ता सुषमा अंधारे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नेमकी काय भूमिका मांडतात, काय विचार विनिमय करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. पाहतोय या ठिकाणी या ठिकाणी बघतोय की मोठा जनसमुदाय या ठिकाणी जे आहे मयत डॉक्टर तरुणीला न्याय मिळावा या मागणीसाठी फलटण पोलीस ठाणे या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर या बाबतीमध्ये सुषमा अंधारे आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांशी सुद्धा संवाद साधणार आहेत. नेमका या बाबतीमध्ये काय संवाद साधतात, नेमका माध्यमांना ते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हर्षद मुजुमदारसह राज.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.